मराठी न्यूज उठा चला महाराष्ट्र घडवूया जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आशा सेविकांचे थाळीनाद आंदोलन आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करण्यासह इतर विविध मागण्यांसाठी आज छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आशा वर्कर आणि आरोग्य कर्मचारी युनियन संघटनेच्या वतीने थाळीनाद आंदोलन करण्यात आले आहे यावेळी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून आशा सेविकांनी निषेध व्यक्त केला आहे दोन महिन्यांपूर्वी आंदोलन केले होते तेव्हा जो जी आर काढण्यात येणार होता तो जी आर अद्यापही काढलेला नाही तो जी आर त्वरित काढावा अशी मागणी आशा सेविकांनी केली आहे आमचे प्रमुख मागणी जे आहे आजच्या आंदोलनाची जे दोन महिन्यापूर्वी जो काही आमचा संप झालेला होता त्या संपाचा जे आर आमचा अजूनपर्यंत निघालेला नाही तो जे आर लवकरात लवकर निघायला पाहिजे याच्यासाठी आमचा हा संपूर्ण राज्यामध्ये संप सुरू आहे काम बंद आणि सगळ्या ठिकाणी आमच्या आंदोलनं चालू आहेत खूप आक्रोश मोर्चा असे निघत आहेत कोणी उपासनाला बसलेलं आहे परंतु हे सरकार अशांकडे लक्ष देत नाहीये जी सात रुपये आणि दहा हजार रुपये गट प्रकार ही जी मागणी आमची आहे आणि जी प्रोसिडिंग केलेली होती त्यांनी हिवाळ्या अधिवेशनामध्ये हा जी आर आम निघेल आणि आशांच्या पत्रामध्ये वाढीवांदन पडेल परंतु जी आर निघून सुद्धा माझ्या हिवाळी अधिवेशन संपूर्ण दोन महिने झालेले आहेत आणि आता दोन दो मिटिंग सुद्धा झालेल्या आहेत पण सरकारचं तर आशांच्या मागण्याकडे अजिबात लक्ष नाही म्हणून आशा असतील अंगणवाडी असेल शालेय पोषण आहार असेल हे सगळे वर्कर जे जनतेचं आरोग्य अबाधित राखण्यासाठी काम करत आहे म्हणून आपल्या देशातलं आपल्या राज्यातल्या जनतेचं आरोग्य अबाधित राहावं हो। आणि ह्या लोकांच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर करून आशांच्या पत्रामध्ये वाढीवर जेव्हा मिळालं पाहिजे हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि जे काही ऑनलाईन काम जे आहे ते बिना मोबदल्याचं जे काही काम करायला त्याचा मोबदला मिळालेला नाही जसं काही आयुष्यमान भारत कार्ड असेल प्रधानमंत्री कार्ड असेल याचा एक रुपये आमच्या आशांना आतापर्यंत मिळालेला नाही आणि ते काम करत असताना त्यांचं जे मुख्य काम आहे त्या कामाकडे त्यांचं दुर्लक्ष होतं आणि जनतेचा अबाधित आरोग्य अबाधित राहत नाही म्हणून या सरकारने जे भेटबाह्य काम आहे त्याचा वेगळा मोबदला देऊन आणि वाढीव मोबदला पदरात टाकून तुमच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की सरकार बाप आशांचा जे आर लवकरात लवकर काढून सहकार्य करा आणि हे आंदोलन संपून निघून टाका हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे माझं नाव कॉम्प्लेट मंगल टोंबरे सी आय टू आवडता सल्ल्यावर झाली झालं आपल्याला शिव दिलेलं आहे आशा वर्करी महाराष्ट्र सरकारनं दिनांकज्ञ आठ नोव्हेंबर रोजी मुंबई येथे मंत्रालयामध्ये बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आशा वर्कराने गट होत त्यांच्या प्रति समितीबरोबर जी चर्चा झाली होती त्या चर्चेमध्ये आशांना जर दरमहा सात हजार रुपये मानधन राहत आणि गटप्रवर्तक यांना मानधनांमध्ये दहा हजार रुपयाची वाढ केली होती त्याचबरोबर दिवाळी बोनस म्हणून दोन हजार रुपये देण्याचे मान्य केले होते त्याचबरोबर अशा आणि गटप्रवर्तक यांना जे काम बेकायदेशीररीत्या ऑनलाईन कामाची सक्तीचे शासन करत होतं ती सक्ती, सक्ती सुद्धा आम्ही करणार नाही अशा प्रकारची घोषणा के केली होती आणि त्याचा आर आम्ही दिवाळी झाल्यानंतर लगेचच काढू असं आश्वासन कथ्य समितीला दिलं होतं परंतु जवळपास तीन महिने झाले तरी शासनाने या गोष्टीचा दुर्लक्ष करून आशांच्या डोळ्यात जोरफेक करण्याचं काम केलेलं आहे म्हणून आशा आणि गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं बारा जानेवारीपासून राज्यामध्ये बेमुदत संपावर आम्ही आशा आणि गटप्रवर्त केलेले आहेत त्याचाच एक भाग म्हणून औरंगाबादमध्ये म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये आशा आणि गटप्रवर्तक कामगार संघटनेच्या वतीनं विशेषतः सीआरपीच्या वतीनं कलेक्टर ऑफिसर ठाळे यांचं आज आम्ही आंदोलन करतो आहोत आशांच्या जो काही मानधनवाडीचा आर त्याचबरोबर गटप्रवर्तकांना पंचायती पक्षपती नेमणूक करण्याचं जे काही आश्वासन दिलं होतं याचीच पूर्तता करण्याचा जी आर आहे तो शासना त्वरित करावा ही विशेषतः मागणी घेऊन आम्ही आज सर्व शासनाला निर्णय घेणार आहोत आणि प्रशासनानं याची गंभीर दखल घेऊन आमच्या आशाच्या मागण्या पूर्ण करायला नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा